मित्रांनो, बीड हत्याकांड जे घडलं होतं, संतोष देशमुख यांच्या खुनाचा संपूर्ण तपा तपास आता बऱ्यापैकी मध्यावर्ती किंवा त्याच्या अनेक थोडे पुढे आलेला आहे. मित्रांनो, या प्रकरणातला मेन आरोपी म्हणून वाल्मिक कराड यालाच त्या ठिकाणी दोषी पकडण्यात येत आहे. मकोका कोर्टानं दाखवलेल्या निरीक्षणामध्ये या सगळ्या गोष्टींचा जो मेन सूत्रधार आहे तो वाल्मिक कराडच होता. त्यानंच हे सगळं घडवून आणलं होतं. त्यानेच हे सगळे खून, आत्तापर्यंतचे सगळे खून घडवून आणले होते. त्या वाल्मिक कराडचा अंत जवळ आला आणि त्याच्यानंतर पुढचा जो काही विषय झाला तो आपल्या सगळ्यांसमोर आला. मित्रांनो, संतोष देशमुखांचा खून केल्यानंतर जे घडलं ते संपूर्णपणे तिथले तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे, त्याचबरोबर ते त्यांचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा हा वाल्मिक कराड आणि एकूणच वाल्मिक कराडची संपूर्ण टोळीच त्या ठिकाणी कोर्टामध्ये जेरबंद झाली. पण आजही असं म्हटलं जातंय की ते कोर्टामध्ये बसून, ते जेलमध्ये बसून आपली टोळी क्रिएट करतायत आणि या टोळीचे मेन सूत्रधार, मेन गडी हे दोन असे ज्यांनी आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये, जास्तीत जास्त परळी शहरामध्ये आतापर्यंत खूप आणि खूप काय काय करून खूप मोठमोठे त्यांच्या कारनामे त्यांच्या किंवा ते गुन्हे मोठे हाफ मर्डर असतील, मर्डर असतील किंवा अनेक अशा गोष्टी ज्यांच्या नावे आहेत, ते दोघे वाल्मिकची बाहेर राहून गँग चालवत आहेत. आणि या दोघांच्या मनातून किंवा दोघांच्या डोक्यातून आजही तेच वारं वाहतंय, ते म्हणजे एखाद्या व्यक्तीचा क्रूरपणे हत्या करून त्याला मारणं. तर हे दोन कार्यकर्ते कोण आहेत? ह्या दोघांमुळं सध्या वाल्मिक कराडची गँग बाहेर सुद्धा कशी ऍक्टिव्ह राहते आणि त्याच्यानंतर महादेव मुंडे प्रकरणाचा तपास आता सध्या जो जोर घेताना दिसतोय, त्याच्यामध्ये काल रोहित पवारांनी घेतलेली भेट असेल, त्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली भेट असेल, या सगळ्या गोष्टींमुळे पोलीस डिपार्टमेंटवरती वाढलेला दबाव आणि त्याच्यानंतर महादेव मुंडे प्रकरणातले मेन मुख्य आरोपी कोण आहेत इथपर्यंतचा सगळा हा विषय आता सगळ्या समोर येताना दिसतोय. नक्की ह्या दोघांची बाहेर राहून जी गँग चाललेली, या वाल्मिक कराडचे जे बाहेर दोघं हे सगळं क्रिएट करतायत, ते दोघे कोण आहेत, त्यांना बाहेर राहून कोण सपोर्ट करतंय आणि सध्या ते कोणत्या अवस्थेत आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायचंय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की वाल्मिक कराड आता बाहेर येण्याची चिन्ह तशी बऱ्यापैकी संपलेले जमा आहेत, परंतु तो जोपर्यंत येरवडा जेल असेल किंवा आर्थर रोड जेल असेल अशा मोठ्या जेलमध्ये तो जात नाही तोपर्यंत त्याची गँग ऍक्टिव्ह राहणार आहे, राहते आणि राहत राहील.
जोपर्यंत तो बीड कारागृहामध्ये आहे तोपर्यंत त्याला ह्या सगळ्या गोष्टी करायला तिथून सगळं व्यवस्थितपणे जुळतंय, कारण सगळी यंत्रणाच पूर्णपणे मॅनेज झालेली, यंत्रणाच पूर्णपणे त्याच्या हाताखाली काम केल्यासारखं करते. तत्कालीन आता जे बीडचे पालकमंत्री अजितदादा, त्यांनी सुद्धा बीडकडे म्हणावं असं लक्ष दिलेलं नाही. ऑलरेडी त्यांच्याकडे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे. पुणे जिल्हा हा खूप मोठा जिल्हा आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचं सुद्धा पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच आहे. त्याच्यामुळे हे सगळं इतकं वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येताना दिसतंय, सगळ्या गोष्टी इतक्या वेगळ्या पद्धतीनं समोर येताना दिसतंय. त्याच्यामुळं ना पालकमंत्र्यांचं लक्ष आहे, ना मंत्र्यांचं लक्ष आहे, ना मुख्यमंत्री, ना गृहमंत्री. म्हणजे विचार करा, त्या एकनाथ खडसे ज्यावेळेस या सगळ्यांवरती तुटून पडत होते सरकारवरती, त्यांच्या जावयाला कसा पकडायचा यासाठी रेकी करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट गेले आठ पंधरा दिवस काम करत होतं. त्याच पोलीस डिपार्टमेंटला कृष्णा आंधळे नामक व्यक्ती आजही सापडलेला नाही. हे खूप आणि खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे सरकार, गृह खातं किंवा डिपार्टमेंट कुठं कशा पद्धतीनं काम करत आहे आणि कुठं कशा पद्धतीनं काम करत नाही याचं समोरच आपल्या उदाहरण दिसतंय. तर मित्रांनो, मुद्द्यावरती येऊया आपण, की ज्या पद्धतीने मी म्हटलं की वाल्मिकची आजही बाहेर गँग चालू आहे त्याची, आजही बाहेर खून खराब खटले होत आहेत, खूप गोष्टी होत आहेत, अजूनही धमकावलं जातंय लोकांना, परंतु भीतीपोटी लोक बाहेर येत नाहीत. ज्या पद्धतीनं शिवराज बांगर नावाचा जो एन सी पी शरद पवार गटाचा तिथला जो नेता आहे, त्यांनी जी आपबीती सांगितली कृष्णा आंधळेची आणि गोट्या गित्तेची. आता गोट्या गित्ते हा एक या सगळ्यातला आता सध्या बाहेर राहून गँग चालवणारा तो प्रमुख आहे आणि त्याच्या अंडर कृष्णा आंधळेसारखी अजून खूप काही लोक आहेत. आता कृष्णा आंधळे हा मेलाय, जगलाय, त्याला नक्की काय झालंय, त्याची नक्की काय पार्श्वभूमी, कोणाला काहीही कुठंच लक्षात म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्याही नाही, कुठल्याच संस्थेच्या तो हाताशी लागलेला नाही. तो एकमेव असा आहे जो संतोष देशमुखांच्या खुनातला मुख्य साथीदार आहे, मुख्य सूत्रधार आहे, मुख्य तो त्यातला आरोपी आहे. पण तो मकोका अंतर्गत कारवाई झाल्यानंतर सुद्धा तो सापडलेला नाही. पोलीस डिपार्टमेंटला तो आजपर्यंत कुठे आहे ते माहीत नाही. याचा अर्थ त्याला कोणीतरी अशा सपोर्टमध्ये ठेवलाय, अशा त्याला सुरक्षित वातावरणात ठेवलाय की जेणेकरून तो फक्त आणि फक्त वेळेलाच तिथून बाहेर यावा. ज्या वेळेस तुम्हाला गरज आहे त्याच वेळेस त्याला बाहेर काढायचा आणि त्याच वेळेस त्याला पुन्हा आत घालायचा. अशा पद्धतीनं त्याच्यावरती जे काही सुरक्षा यंत्रणा त्याच्या भोवती लावलेली ती खूप आणि खूप अभिजात दर्जाची. सो त्याच्याबद्दल काय बोलायचं आपण? हायटेक लेवलचं तंत्रज्ञान ती लोक वापरतात आणि त्याच हायटेक मधूनच संतोष तो कृष्णा आंधळे हा बाहेर येताना दिसत नाही. त्याचबरोबर गोट्या गीते. आता गोट्या गीते सुद्धा या प्रकरणामध्ये त्याने महादेव मुंडेचा किंवा अनेक लोकांचा असा तो रात्री जायचा, त्यांच्या दारामध्ये जाऊन रामनाम सत्य म्हणायचा, दारामध्ये नैवेद्य ठेवायचा आणि सकाळी त्या माणसाला मारायचा. म्हणजे इतका क्रूर माणूस, इतकी हैवानिता या लोकांच्या मध्ये येतो कुठून?
मुळात ही या गोट्या गित्तेलाच वेळीच त्याच्यावरती चाप न बसवल्यामुळं जे काही गँगवॉर झालं किंवा जे काही पुढं इतकं विकृत खून प्रकरण झालं संतोष देशमुखांचं, त्या कारणच हे की गोट्या गित्तेचं त्याच्यामध्ये असणारं अ, गोट्या गित्तेला मिळालेलं प्रत्येक वेळेस तिथून शाबासकीचं थाप, जो मेन सूत्रधार आहे, त्यांचा मेन जो आका आहे, त्या आकानं नेहमीच त्यांना सपोर्ट करत राहिला. पैसा पाहिजे, काय पाहिजे, जे पाहिजे ते मिळेल, परंतु तुम्ही तुमची दहशत ठेवा. आपली दहशत राहिली पाहिजे. आणि याच दहशतीमध्ये धनंजय मुंडेंचा दोन हजार एकोणीस सॉरी दोन हजार चोवीसचा विधानसभेचा निवड निकाल हा इतका जो काही मार्जिनने आला, त्याला ही दहशतच कामाला आली ना त्यांची. आज तुम्ही जर धनंजय मुंडेंची निवडणूक पोटनिवडणूक म्हणून घेतली तर निवडणूक येतील ते, परंतु मतांचं इतकं मार्जिन राहणार नाही, इतका फरक राहणार नाही. कारण ह्यांनी अनेक ठिकाणी त्यांची बूथच जागेवरती घेतल्या, मशनी फोडून टाकल्या होत्या. म्हणजे इतका वेगळा बीडचा बिहारच्या पेक्षाही वेगळा विषय त्या ठिकाणी केला गेला होता. पण आता बाहेर राहून संतोष देशमुखांच्या खुनातला जो मेन आरोपी कृष्णा आंधळे, तो आजही बाहेर आहे आणि तो आजही या गोष्टींच्या कनेक्टमध्ये आहे. परंतु नाव आणि या सगळ्या गोष्टींचं चेंजेस झाल्यामुळे कृष्णा आंधळे बाबतीत जी काही माहिती येते ती गोपनीय येते. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे जो काही पूर्ण ठोस नाहीये किंवा ठोस असा पुरावा त्याच्याबद्दल येत नाही, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला इन्व्हॉल्व करता येत नाही. पण ह्या गोट्या गित्तेने आणि कृष्णा आंधळेंनी याची बाहेर गँग ऍक्टिव्ह ठेवलेली आणि आता सध्या सुद्धा ते खूप ऍक्टिव्ह आहेत. सो याच्यामुळे यांचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे. गृह खातं हे सक्षम झालं पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन डायरेक्ट फायरिंग केल्या पाहिजे आणि हे जोपर्यंत करत नाही, पोलीस डिपार्टमेंटवर जोपर्यंत अशी वेळ येत नाही तोपर्यंत या गोष्टी होणं अशक्य आहे. तुमचं काय मत आहे? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.